विद्यार्थ्यांना गृहपाठ देऊ नका असं राज्यपालांनी म्हटलेलं आहे. गृहपाठ देण्याऐवजी शाळेमध्येच विद्यार्थ्यांकडून अभ्यास करून घ्यावा असं देखील राज्यपाल रमेश बैस यांनी सुचवलेलं आहे. शिक्षकांना त्यांनी तसं आवाहन केलेलं आहे. राज्यपालांच्या आवाहनानंतर शिक्षण तज्ज्ञ मात्र या सगळ्या संदर्भात नाराजी व्यक्त करतायत असं समजतंय. यापूर्वी आपल्याला माहिती आहे, राज्यभरातल्या शाळांची वेळ बदलण्यासंदर्भात राज्यपालांनी सूचना दिलेल्या होत्या. सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान ह्या शाळांच्या वेळा असाव्यात, त्याच्या पुढच्या वेळा असाव्यात असं सुचवलं होतं आणि आता विद्यार्थ्यांना गृहपाठ देऊ नका असं राज्यपालांनी म्हटलेलं आहे. शिक्षकांना तसं त्यांनी आवाहन केलेलं आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. ज्ञानेश्वर, आता गृहपाठ मुलांना घरी देऊ नका हे जे आवाहन केलं गेलंय त्याच्या संदर्भात शिक्षण तज्ज्ञ नाराज आहेत असं समजतंय, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे?
राज्यपाल रमेश बैस यांनी पुण्यामध्ये हे वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की गृहपाठ देण्याऐवजी क्षेत्रभेटी किंवा प्रत्यक्ष गडकिल्ल्यांवर जाऊन बाहेर वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देऊन त्यांचा अभ्यास करून घ्यायला हवा. गृहपाठ न देता सामूहिक जेव्हा विद्यार्थी एकत्र असतात तेव्हा त्यांच्या बुद्धीला अधिक चालना मिळते. अशा वेळी अशा ठिकाणीच त्यांच्याकडून अभ्यास करून घेतला जावा. मात्र आता शिक्षण तज्ज्ञांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की एकत्रपणे शाळेत अभ्यास होतोच होतो, मात्र घरी देखील विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. गृहपाठ देणं गरजेचं आहे. ही अनेक वर्षांपासूनची आपली शैक्षणिक धोरणातली परंपरा आहे. आणि मग अशा वेळी राज्यपालांनी हे केलेलं वक्तव्य, केलेलं आवाहन, त्यानंतर वेगवेगळ्या येणाऱ्या प्रतिक्रिया, त्याच्यावरती सध्या चर्चा होताना पाहायला मिळते.
जी
रिद्धी.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.